नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जे काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ. तर सकाळची वेळ आहे त्यामुळे शुभ सकाळ सर्वांना. आणि बघा, आज आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आज. नेहमीप्रमाणे माझं जे सकाळचं रुटीन असतं ते मी पूर्ण करून सडा रांगोळी करण्यासाठी आलेली आहे. सकाळचं जे रुटीन असतं क्लिनिंगचं, टॉयलेट बाथरूम क्लीन केलेलं आहेत, लादी पुसून माझं झाडून लोटून झालेलं आहे, फर्निचर वगैरे क्लीन केलेलं आहे. आता पूजा मांडायची आहे म्हटल्यानंतर ही घरातली जी स्वच्छतेची कामं आहेत ती मी पूर्ण करून सडा रांगोळी करण्यासाठी आलेली आहे. आता हे कुत्रं तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ब्लॉगमध्ये सकाळी सकाळी ते येतंच. तर मी जेव्हा सडा रांगोळी करायला घेते ना तर तेव्हा ते येतं आणि खायच्या आशेने येतं. तर आज ते परत लगेच गेलं, खाल्लं काही नाही. तर बघा, नेहमीप्रमाणे ही सकाळची जी कामं आहे ना, म्हणजे जी कंटाळवाणी कामं आहेत ना, तर ती मी आधी सगळ्यात आधी लवकर आटपून घेते. आता 2 दिवस तुम्ही माझे मागचे जर ब्लॉग बघितला असाल तर तुम्हाला माहिती असेल की बघा अमावस्या होती आणि देवदिवाळीसुद्धा होती. तर त्या दरम्यान मी बरीचशी जी क्लिनिंगची कामं आहेत किंवा एक्स्ट्राची जी स्वच्छतेची कामं आहेत ती आवरून घेतली होती. त्यामुळे आजच्या दिवशी काही एवढा कामाचा लोड नव्हता. पण सकाळी लवकर उठले होते. देवदिवाळीच्या दिवशी मी लवकर 4 वाजता उठल्यामुळं दिवसभरमध्ये झोपायला अजिबातसुद्धा वेळ मिळाला नव्हता. दिवसभर रात्रीच मी झोपले होते, 12-11 वाजतात आम्हाला झोपायला. तर त्यामुळं आज म्हणजे मला उशिरा जाग आलेली आहे. उशिरा म्हणजे 6 वाजले होते आणि त्यामुळं 6 मग 7 वाजेपर्यंत एका तासात मी घरातली जी कामं आहेत सगळी ती आटोपलेली आहे. आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत सकाळचे 7. तर सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि सडा रांगोळी झालेली आहे. आता हे प्रसन्न वाटतं हो, सडा रांगोळी जर आपण केली ना तर पूजा मांडायला अगदी मस्त वाटतं. त्यामुळे सर्वात आधी मी सडा रांगोळी करून घेतलेली आहे. आता आहो गेलेले आहेत वर्कआउट करण्यासाठी आणि सकाळी सकाळी तुळशीची पूजा ही माझी नेहमीचीच. अगदी मी माझं थोडं कामाचं जे हे आहे ना रुटीन सिक्वेन्स म्हणा, मागे पुढे जरी झालं ना तरी हे जे काम आहे ते मी कधीही विसरत नाही. आंघोळ झाली झाली की कपाळाला टिकली लावली की मी पहिलं तुळशीला पाणी घालते आणि तुळशीला पाणी घातल्यानंतर मग सूर्यदेवाला अर्घ घालणे. आता तुम्हाला माहिती आहे की सूर्यदेव आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत आणि किती काय काय त्यांच्याकडून आपल्याला मिळत असतं, तुम्हाला माहिती असेल. धार्मिकसुद्धा कारण तुम्हाला अर्घ अर्पण करण्याचं माहिती असणार आहे आणि त्यामागे वैज्ञानिक कारणसुद्धा आहे.
तर बघा, आता मी अर्घ अर्पण करून घेणार आहे किंवा जलार्पण, तुम्हाला ज्या भाषेत सोपं जमत असेल त्या भाषेत. कोणी जलार्पण करतं म्हणतात किंवा अर्घ अर्पण करणे असं म्हणतात. तर आता हे सगळं झाल्यानंतर घरामध्ये गेल्यानंतर आता बघा माझी चाललेली आहे तयारी गडबड, म्हणजे मुलांची स्कूल, शाळेचा डबा, त्याचबरोबर नाश्त्याची तयारी. तर अमावस्या होती तर त्या दिवशी मला ना किचनची पूजा करायची होती. म्हणजे बघा स्वस्तिक काढून पूजा केली जाते. तर हे स्वस्तिक ना म्हणजे अगदी पॉझिटिव्हिटीचं चिन्ह म्हटलं तरीही चालेल, कारण स्वस्तिकविषयी बोलण्यासारखं भरपूर आहे माझ्याकडे. तर खूप असं छान स्वस्तिक शुभचिन्ह आहे. आणि त्याचबरोबर बघा आता आपण किचनची पूजा करून घेणार आहोत. आणि स्वस्तिक जर काढलं ना आपण तर त्याच्या आजूबाजूला रिद्धिसिद्धीच्या रेषा काढायला अजिबात विसरायचं नाही, तरच त्या स्वस्तिकला पूर्णत्व येतं आणि ते चांगलं काम करतं. म्हणजे पॉझिटिव्हिटी निर्माण करण्याचं किंवा ज्या वाईट वेब्स आहेत त्या घरामध्ये येत नाही, वाईट शक्तींचा प्रभाव राहत नाही असं. तर ते मला नाही माहिती, पण माझ्या मुलाला ना या स्वस्तिकविषयी सगळी माहिती आहे. म्हणजे अगदी धार्मिकसुद्धा म्हणायला गेलं तर सगळी मी त्याला विचारेल आणि मग तुम्हाला सांगेन. तर तुम्हालासुद्धा माहितीच असेल, तसं काही नाही. आता बघा पूजा तर मी गॅसची केलेली आहे, धूपदीप माझं झालेला आहे, घरातली देवपूजासुद्धा झालेली आहे. आता मी बघा सर्वात आधी आलेले आहे ते पालवी काढण्यासाठी. तर माझ्या घराच्या बाजूलाच तुम्ही गार्डन बघितलं असेल, त्या गार्डनमध्ये बरीचशी अशी फळं झाडं आहेत. तर 5 पालव्या मला घराच्या शेजारीच मिळून जातात, कुठं लांब जाण्याची गरज नाही. प्रत्येक गुरुवारी मला इथे आम्ही एक चिक्कूचं झाड लावलेलं आहे, एक सीताफळ आहे, एक रामफळ आहे, आंबा आहे, त्यानंतर डाळिंबसुद्धा आहे आणि डाळिंबाला छान डाळिंबसुद्धा आलेले आहेत. त्यानंतर ही पांढरी फुलं गुलाबाची कधीही मिळतात. त्यानंतर नागवेलीचं पान आहे, हे खाऊचं पान म्हणतात कोणी, कोणी याला नागवेलीचं पान असं सुद्धा म्हणतात. तर बघा हे नागवेलीचा जो वेल आहे ना खूप उंचावर गेला होता, पण घराचं जेव्हा कलर काम करायचं होतं ना तेव्हा तो सगळा ओढून काढला होता. त्यामुळं बराचसा तो असा म्हणजे कमकुवत झालेला आहे. नाही तर हाताचा आपला जे तळवा आहे ना त्याच्यापेक्षा मोठं आकाराचं पान होतं त्याचं. तर खूप मस्त असा मला खूप आवडतात असे वेगवेगळे वनस्पती, झाडं, फळझाडं, फुलझाडं लावायला. तुम्ही तर बघत असाल पालेभाज्यासुद्धा मी गार्डनमध्ये लावत असते. जर तुम्ही माझे कंटिन्यू नेहमीची व्ह्युअर्स असाल तर तुम्हाला माहिती असेल. तर बघा आता इथे चाललेली आहे माझी खिचडीची तयारी. तर पालवी घेऊन आल्यानंतर मी पहिल्यांदा कुकर लावलेला आहे आणि बटाटे जे आहेत ते कुकरला लावलेले आहे. बटाटे थोडे जास्त लावते, कारण ज्या दिवशी खिचडी असेल त्या दिवशी एका दगडात 2 पक्षी मारण्याचा प्लॅन माझा असतो. म्हणजे खिचडी बटाटे ना खिचडीचे सुद्धा उपयोगी येतात आणि ज्यांचा उपवास नाही आहे त्यांच्यासाठी वेगळं काय करणार म्हणून बटाट्याची भाजीसुद्धा मी टिफिनला करत असते. तर बघा एका बाजूला चहासुद्धा ठेवलेला आहे.
आणि आता बघा शांत अशी उभी आहे, तर सूर्यदेवानी खूप छान दर्शन दिलेलं आहे. जेव्हा मी जलार्पण करत होते तेव्हा काही एवढे सूर्यदेव दिसत नव्हते, म्हणजे ऊन पडत होतं पण दिसत नव्हते. आता बघा गॅसचं पूजन झालेलं आहे. नेहमी मी अशी पूजा करते, गॅसला एक छोटंसं फूल ठेवते, साखर ठेवते आणि हळदी कुंकू वाहत असते. तर बघा सूर्यदेवांचं किचनच्या खिडकीतून असं छान असं आगमन झालेलं आहे. आणि मला ना एक कविता आठवलेली आहे, तर ती मी गुणगुणत होते. तर असं प्रसन्न असं किचनमधलं जर वातावरण असेल तर कुठल्या गृहिणीला नको वाटत असेल किचनमध्ये राहणं. मला तर खूप आवडतं. सकाळी सकाळी तर माझा बराचसा वेळ जो आहे तो किचनमध्ये जातो ना, तर खूप म्हणजे अशी चिडचिड होत नाही, कोणावर राग रुसवा नसतो, वाईट विचार मनात येत नाहीत. तुम्ही जर असं वातावरण किचनमधलं ठेवलं ना, तुमच्या आवडीचं छानसं असं गाणं लावा, संगीत ऐका. तुम्हाला जर जास्त राग येत असेल तर संगीत त्यावर खूप प्रभावी आहे. आपला राग शांत करण्यासाठी छानसं एखादं गाणं जर तुम्ही ऐकलत ना तर ते तुमच्यावर खरंच काम करेल. तर खूप चांगला उपाय आहे हा राग शांत करण्याचा. तर बघा आता बोलता बोलता माझी ना खिचडीची तयारी झालीसुद्धा. आता खूपच प्रसन्न वातावरण, म्हणजे मला खूपच छान वाटत होतं. आणि मी देवीचे मंत्र लावले होते आणि मंत्र ऐकत ऐकत मी आपलं माझं काम करत होते. तूप घातलेलं आहे कढईमध्ये, मिरची घातलेली आहे आता बघा, आणि खिचडी परतून घेणार आहे. सगळ्यांना नाश्त्याला खिचडीच खायची आहे. तर बघा छान साबुदाणा तांदूळ भिजवलेले आहेत, त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट खाली छान मिक्स करून घेते. म्हणजे मग कढईमध्ये जेव्हा आपण साबुदाणा घालतो तेव्हा जास्त मेहनत लागत नाही. आणि बटाटे जेव्हा आपण छान कट करून घेतो ना शिजलेले बटाटे, तर तेव्हा आपल्याला ते तुपामध्ये घालायचे आहे मिरची घातल्यानंतर. आणि मग त्यावर थोडंसं मीठ घालायचे आहेत, बटाटे परतायचे आहेत आणि मग मिक्स केलेलं शेंगदाण्याचा कूट, साबुदाणा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं असं केल्याने, आता माझी पद्धत जरा वेगळी असेल, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बघा. आता इथे स्कूलला झालेला आहे उशीर आणि आयुष आपला कपडे काढलेले आहेत आणि इकडं तिकडं फिरतोय तो. तर असं अजून त्याची आंघोळ व्हायची होती, त्याच्यामुळं तो तसाच फिरतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही खिचडी करून बघा, कमी मेहनतीत पटकन होते. अगदी मला 5 ते 7 मिनटं खिचडीसाठी लागलेले आहे. आता हे मिश्रण छान एकदा दोनदा मी मिक्स करून घेणार आहे आणि यावर ताट ठेवून छान आपलं एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे तो साबुदाणा छान फुलेल.
तर बघा, अशी असते माझी सकाळची धावपळ आणि गडबड. देवपूजा तर झालेली आहे सगळं, सासूबाईंची सुद्धा गडबड चाललेली आहे. त्याचबरोबर हा जो कट्टा आहे म्हणजे त्याच्यातनं शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळं असं सांडलं की मी सतत हे असं धुवून काढत असते आणि पुसून काढत असते. म्हणजे कट्टा स्वच्छ असेल ना तर खूपच प्रसन्न वाटतं, त्यामुळे नेहमी कट्टा स्वच्छ ठेवायला पाहिजे. आता आयुषनं कपडे घालून झालेले आहे, आंघोळ झालेली आहे आणि खिचडीलासुद्धा छान एक वाफ निघालेली आहे. आता बघा, ज्या दिवशी उपवास असेल ना तर त्या दिवशी 17 पदार्थ करावे लागतात. एकदा खिचडी, एकदा भाजी पोळी, मग ना खूपच खूप कंटाळा येतो. तर मग आता बघा, आता मी कणिक वगैरे भिजवून घेणार आहे आणि मग चपात्या लाटायला घेणार आहे. तर कणिक भिजवून घेतले मी आणि आता चपाती लाटायला सुरुवात करणार आहे. आता कट्टा छान क्लीन करून घेतलेला आहे आणि आता चपाती लाटायला मी सुरुवातच करणार आहे. तोवर इकडं यांची गडबड चाललेली आहे, चहा दे मला, नाश्ता दे मला, कोणाची ना कोणाची गडबड आपली चालूच आहे. पण खिचडी परतून झालेली आहे. साबुदाणा, तर तुमच्या भाषेत काय म्हणत असाल, तुमच्या साईडला तुम्ही खिचडी म्हणता की शाबूचे तांदूळ म्हणता की काय, आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, आता मी पटापट चपात्या लाटून घेणार आहे आणि त्याच तव्यावर बटाटासुद्धा परतणार आहे, म्हणजे माझे दोन्हीही कामं होतील. मग ज्या दिवशी गुरुवार असेल किंवा असं पूजा केली पाहिजे, सणवार असेल, ज्या दिवशी पूजा ही आवर्जून केलीच पाहिजे, तर त्या दिवशी ना तुम्ही सगळी जी पूजा विधी असेल किंवा तुमचं काय वाचन पठण असेल तर ते ना 10च्या आत उरकायला हवं. मग तुम्ही कसंही करा, तुमचे सिक्वेन्स खालीवर झाले तरी चालतील कामाचे. अगदी एका रांगेत एका लाईनीत काम करणं गरजेचं नाही. तुम्हाला जसं जमेल, मॅनेज होईल तसं केलं पाहिजे. आणि अगदी कट टू कट परफेक्ट असं कोणीच नसतं, आपल्याला जसं जमेल तसंच करायचं. तर बघा, आता इथं चाललेले आहे ना, सगळ्यांचा एकच प्रॉब्लेम बरं का, हे पॅराशूटचं जे तेल आहे ना तर ते अजिबात वितळत नाही, म्हणून त्यांना आता सूर्यदेवाच्या नजरेखाली ठेवलेलं आहे खिडकीमध्ये. तर बघा, आता चपात्या लाटून झालेल्या आहेत, थोडंसं तेल घातलं, पटपट कांदा कापला आणि त्याच तव्यावर तो कांदा भाजून घेतलेला आहे. आता बटाटा कट करते मी आणि माझी लाल बटाट्याची भाजीसुद्धा लगेच होईल. तर ज्या दिवशी आपला उपवास असेल ना त्या दिवशी मुद्दाम जे पदार्थ आपण करतो ना ते जास्त टेस्टी होतात असं मला वाटतं. बघा, आता हा जो लाल बटाटा केलेला आहे ना तुम्हाला दाखवते मी नंतर पुढे, पण इतका टेस्टी झालेला आहे आणि इतकं तोंडाला पाणी सुटतं ते बघितल्यानंतर की काय विचारायलाच नको. असं होतं का तुमच्याबरोबर, मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझा आजचा दिवस हे जे रुटीन आहे माझं 6 ते 10चं रुटीन आहे. 10 जास्तीत जास्त 11 वाजेपर्यंत माझं सगळं आवरून झालं होतं. देवीची पूजा मांडून झाली होती, पठण वाचनसुद्धा करून झालं होतं आणि मी निवांत झाले होते.
बघा किती बटाटा छान झालाय. अरे दाखव ना बटाटा.
बघा बघा, खावा पण जराशी खावा.
मी म्हणते दाखव ना.
खावा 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 खावा.
सर मी दाखवते. हे बघ, तव्यावरचा बटाटा किती छान झालेला आहे, लाल बटाटा किती मस्त झालेला आहे.
वाजलेत 10:45, 10:30, 10:45 वाजलेली आहेत. पूजा मांडून झालेली आहे, पण थोडंसं डेकोरेशन बाकी आहे आणि रांगोळी बाकी आहे. त्यानंतर खिचडी वगैरे परतून सुद्धा झालेली आहे. आणि आता आहोंना लागलेली आहे भूक, त्यांनी मला भूक लागलेली आहे. तर चपात्या लाटून देते आणि मग कंटिन्यू करा पुढे. बरंच काही शेअर करते तुमच्याबरोबर. अजून काय?
अहो, काय केलं तिने माहिती का?
पूजा कशी झाली आजची?
पूजा मस्त झाली. तुम्हाला दाखवू का पूजा? म्हणजे मांडणी दाखवतो तुम्हाला.
मांडणी झाली आहे, रांगोळी वगैरे काढायची अजून छान समय वगैरे आहे.
मांडणी बघा, तुम्हीच सांगा आता.
बॅक कॅमेरा दाखवा. अजून कंप्लीट झाले, अजून छान दिसेल. नाही दिसत व्यवस्थित.
दिसते.
हा, आता दिसते, आता दिसते, आता दिसते. हा, दिसली. कशी वाटली बघ?
कशी वाटली आमची?
कशी वाटली पूजा? म्हणजे अजून रांगोळी वगैरे काढायची आहे.
रांगोळी झाल्यानंतर मस्त दिसेल.
हा, रांगोळी वगैरे काढली ना व्यवस्थित उठून दिसेल. मी तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे कशी मांडली आहे पूजा, कुठले कुठले दागिने घातलेले आहेत आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं म्हणजे आज मांडणी केलेली आहे. पुढच्या गुरुवारी वेगळं काहीतरी असणार आहे. तर असं आता चपाती लाटून देते, यांना भूक लागलेली आहे. आणि झालं, म्हणजे जरा थोडंसं उशिरा उठणं झालं आज, तरीसुद्धा 10, 10:30, 10:45 वाजलेले आहेत. 10:45च्या आत आरामशीर सगळ्यांचं झालं. सडा रांगोळी, खिचडी परतून झालेली आहे आणि चपाती वगैरे स्वयंपाक पण झालेला आहे. तर चला अजून थोडंसं डेकोरेशन करणार आहे. डेकोरेशन व्यवस्थित केल्यानंतर, हळदी कुंकू वगैरे व्यवस्थित वाहिल्यानंतर मग मी चहा वगैरे घेते.
घरातल्या सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, किचन कट्टा क्लीन झालेला आहे, धुतलेले कपडे वाळत घातलेले आहे. आता धूप दीप केलेला आहे, तर धुपाचा सुगंध सगळीकडे घरामध्ये दरवळतो आहे. प्रसन्न असं वातावरण आहे. तर म्हटलं चला पूजा आणि पोथी वाचून घेऊया आपण, आरती वगैरे करूयात. तर अजून एक मला तुमच्याबरोबर असं शेअर करायचं होतं की आपला विशेष असा दिवस असेल, उपवास असेल किंवा विशेष असं सणवार असेल, तर त्या दिवशी छोटा का सणवार असेना, पण आवर्जून तुम्ही ना अशी छानशी साडी नेसा, स्वतः सजा नटा, तर देवीला ते खूप आवडतं आणि आपल्यालासुद्धा खूप मस्त वाटतं. तर अशा गोष्टी तुम्ही छोट्या छोट्या आहेत त्या पण फॉलो करून बघा बरं का ताईंनो. स्वतः स्वतः कधीतरी नटून बघा स्वतःसाठी. तर आज बघा गुरुवार होता, पहिला गुरुवार होता, म्हणून मी देवीला हिरव्या कलरचं वस्त्र अर्पण केलं होतं, घातलं होतं. छान शृंगार केला होता देवीचा, कोल्हापुरी साज घातला होता, छान नटवलं होतं, पण त्याचबरोबर स्वतःसुद्धा छानशी साडी घातली होती. तर ही साडी खणाची बरेच दिवस माझ्याकडे होती, पण काही निमित्तानं मला ती नेसता येत नव्हती, म्हणजे सणवार नसल्यामुळे. आणि मग आज फायनली ती मी नेसलेली आहे. तर बघा अशा पद्धतीनं माझी पूजा मी केलेली आहे बघा. आणि आता मला खरं सांगा की कशी कशी पूजा आपली झालेली आहे आणि
वगैरे वाचून झालेली आहे आणि पूजा वगैरे झालेली आहे. तर काय नाही, आता निवांत बसलेली आहे, कारण किचनची पण कामं झालेली आहे.
चला तर मग मैत्रिणींनो, आजचा दिवस माझा असा गेलेला आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे इथून पुढं मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.